तर बघा, आज ग्रामविकास विभागाचं आलेलं हे महत्त्वाचं परिपत्रक आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे, दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत. वित्त विभागात विभाग शासन निर्णय क्रमांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच अन्वये राज्य शासनाच्या सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन अंशदान निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. केंद्र शासनाने दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये केंद्र शासनाच्या अधिकारी कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेतला आहे. केंद्र शासनाच्या निर्णया धर्तीवर वित्त विभागाकडील शासन निर्णय एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचारी यांना देखील जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत माननीय मंत्रिमंडळाने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत दिलेल्या मंजुरीनुसार खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय झाला बघा, एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी अनुषंगिक नियमाच्या तरतुदी जुनी निवृत्तीवेतन योजना किंवा वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक दोन येथील वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्तीवेतन योजना युनिफाईड पेन्शन स्कीम या दोन्हीपैकी एक योजना निवडण्याचा पर्याय देण्यात येत आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी पर्याय देतील त्यांच्या प्रकरणी खालील अटीच्या अधीन राहून कारवाई करण्याची संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी दक्षता घ्यावी. सदर शासन निर्णय एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निवड यादीमध्ये नाव अंतर्भूत होऊन एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर अनुकंप तत्वावर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांची पदभरती जाहिरात प्रसिद्ध झाली असेल फक्त अशाच पदासाठी शासन निर्णय लागू राहील. ज्या कर्मचाऱ्यांनी केंद्र शासनाची सेवा सोडून दिली असेल त्यांच्या प्रकरणी केंद्र शासनाची सेवेसंदर्भातील जाहिरात एक जानेवारी दोन हजार चार पूर्व प्रसिद्ध झाली असेल व त्यांना केंद्राची जुनी निवृत्ती योजना लागू असेल अशा कर्मचाऱ्यांनाही लागू राहील. सामान्य प्रशासन विभागाच्या एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तीनच्या शासन परिपत्रकातील परिपत्रकातील सूचनेनुसार करण्यात आलेली नियुक्ती अशा पदांना लागू राहील ज्या पदाची जाहिरात दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी प्रसिद्ध झाली आहे.
तथापि न्यायालयीन प्रकरणामुळे सदर भरती प्रक्रिया रद्द करण्यात येऊन नव्याने जाहिरात देण्यात आली असेल तर नव्याने जाहिरात दिलेली तारीख विचारात घेण्यात यावी. यामध्ये न्यायालयाने तर जरी जुन्या जाहिरातीतील उमेदवारांचा समावेश केला असेल तरी ती नवीन जाहिरातीमधील नियुक्ती समजण्यात यावी. ज्या पदाचे मागणीपत्र पाठवले असेल तर तो दिनांक विचारात न घेता त्या मागणीच्या आधारे प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीचा दिनांक विचारात घेण्यात यावा. न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित कर्मचाऱ्याचे सेवेत नियम नियमित पदावर समावे समावेशन एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर करण्यात आले असेल अशा कर्मचाऱ्यांना लागू असणार नाही. कृषी सेवक, ग्रामसेवक इत्यादी मानधनावरील पदाच्या सेवा समाधानकारकरित्या पूर्ण न करता अन्य पदावर नियुक्ती झाली असल्यास सदर मानधनावरील सेवा सोडून जोडून देण्याची आवश्यकता राहत नाही. पर्यायाने या योजनेमध्ये त्यांचा समावेश होणार नाही. संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांनी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय हा सदर शासन निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. जे जिल्हा परिषदेतील कर्मचारी सहा महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू राहील. जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय अंतिम राहील. जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी हा जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत निर्गमित करावे. तसेच संबंधित जिल्हा परिषदेतील कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करावं. जिल्हा परिषदेतील जे कर्मचारी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भर भविष्य निर्वाह निधीचे जी पी एफचे खाते उघडण्यात यावे व सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात यावी. जिल्हा परिषदेतील जे कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली एन पी एसमधील राज्य शासनाच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झाल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमधील व कर्मचारी वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक दोन येथील वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्तीवेतन योजना युनिफाईड पेन्शन स्कीम निवडण्याचा पर्याय देतील त्यांना संदर्भ क्रमांक दोन येथील वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतूद लागू राहतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या पन सत्तावीस सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या संमतीच्या व मान्य मंत्रिमंडळाने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या नियमाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.